पालिकेच्या निष्क्रिय कामकाजाबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास आंदोलनाचा इशारा करण्यात आला.
सोलापुरात पावसामुळे शहरातील विविध भागातील नाले भरून जाणं, ड्रेनेज भरून जाणं, खड्ड्यांमुळे पाणी भरून डासाचं प्रमाण वाढणं, पाणीपुरवठा अनियमित आणि अवेळी होणं अशा प्रकारामुळे शहरवासियांचं आरोग्य धोक्यात येऊन जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महानगरपालिका प्रशासनास अनेक वेळा निवेदनं देण्यात आली आणि आंदोलनही करण्यात आले. मात्र पालिका प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी तथा प्रभारी मनपा आयुक्त यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण तसंच महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे निवेदन देण्यात आलं.
भवानी अरे आवाज कुणाचा?
जय शिवाजी. शिवसेनेचा.
निष्क्रिय महापालिकेचा निष्क्रिय आयुक्तांचा निष्क्रिय महापालिका कर्मचाऱ्यांचा छत्रपती शिवाजी महाराज की
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. जय.
शहरातील नागरिकांना महानगरपालिकेकडून नागरी सुविधा पुरवण्यात येत नाहीत. तसंच स्मार्ट सिटी अंतर्गत करण्यात आलेली विविध कामं निकृष्ट दर्जाची असून कोट्यवधीची बिलं संबंधितांनी संगनमत करून उचललेली आहेत. शहराच्या विविध भागात कचरा आणि अस्वच्छता दिसून येत असताना देखील मक्तेदारास कोट्यवधीची बिलं अदा केली जात आहेत. या सर्व बाबींची चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोलापूरच्या वतीने सोलापुरातील महानगरपालिकेचा बेजबाबदार आणि निष्क्रिय कामकाजाविरोधात कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. प्रताप चव्हाण भाऊ, त्याचबरोबर आमच्या दोन भगिनी आणि सर्व पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून आम्ही सरळ सरळ सांगितलेलं आहे की महिनाभरामध्ये हा 10वा निवेदन आहे. महापालिका आयुक्तांना, उपायुक्तांना, जिल्हाधिकाऱ्यांना, आता जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आलो आम्ही. आता यापुढं आम्हाला कुठं जायचं नाही आहे की महानगरपालिका जे सोलापुरामध्ये निष्क्रिय काम करत आहेत, नालेसफाई असो, गटारी असो, कुठल्याही प्रकारचा असो, जर रोगराई पसरण्याचा जर तो थांबवलं नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने आम्ही रस्त्यावर त्यांना फिरू देणार नाही असा इशारा देतो.
अवंतीनगर भागातील निराळ वस्ती ते अरविंदा हा रस्ता 6 महिने झाला बंद आहे आणि अवंतीनगर आंबेशेटर हॉटेल हा सुद्धा रस्ता मोठ्या प्रमाणात खचलेला आहे. तसंच छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून तो जाणारा रस्ता मनोहर मंगल कार्यालयापर्यंतचा दोन्ही साईडला सर्व्हिस रोड असून सुद्धा सर्व्हिस रोड दिलं जात नाही. त्या सर्व्हिस रोडवर अतिक्रमण केलं जातं. तसेच सोलापूर शहरामध्ये जो मक्तेदार आहे कचरा उचलणारा, तो मस्तवाल झालेला आहे. तो मक्तेदाराने खालच्या 4 सब कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. त्यामुळे शहरातला तो कचरा उचलत नाही, पण लाखोचा तो बिलं उचलतो. त्यामुळं त्या मक्तेदाराचा मक्ता रद्द करावा असं आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे शिवसेनेच्या वतीनं मागणी केलेली आहे.
निवेदनात करण्यात आलेल्या मागण्यांबाबत गांभीर्यानं विचार करावा, कार्यवाही करावी, अन्यथा शिवसेना ठाकरे पक्षाच्या स्टाईलनं आंदोलन केलं जाईल.
असा इशारा यावेळी देण्यात आला.